पुढे उमेदवार कोण असेल, काय असेल, ह्याबाबत मला काही चर्चा करण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. परंतु जे काही स्टेटस, जे काही गोष्टी घडत आहेत, जे काही आम्ही पाहतोय की एखादा वाघ ह्या मतदारसंघात येणार आणि तो वाघ ह्या ठिकाणी असं काही करणार, तसं काही करणार, परंतु काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी आम्ही ते खरोखर वाघ आला होता, त्या वाघाला आम्ही फटाके वाजवून पळवून लावलेला आहे. तर ह्या मतदारसंघात माझा जन्म विन्हेरे ग्रामपंचायतच्या हद्दीत झालेला आहे. माझ्याकडे जन्म दाखला आहे की मी विन्हेरे ग्रामपंचायतचा जन्म दाखला माझ्याकडे आहे. तर तिराईत कोणतरी उमेदवार या ठिकाणी येईल आणि तो या ठिकाणी उभा राहून जर का काही गोष्टी करेल तर ह्या मतदारसंघातली जनता त्याला स्वीकारणार नाही. अशा पद्धतीचं वातावरण ह्या मतदारसंघामध्ये आहे. जरी तो कुठल्याही पक्षाचा असला, तो कुठल्याही मंत्र्याचा मुलगा असला किंवा आधी कुठला कुठलाही व्यक्ती असला तर ह्या ठिकाणी कुठलाही फरक पडणार नाही.
समोरच्यांनी भान राखून राहावं. आम्ही वाघाला पळून लावलं. मुळात आमच्या भागामध्ये वाघ नाही, आमच्या भागामध्ये बिबट्या आहे आणि बिबट्या आहे तो कुत्री चोरणारा बिबट्या आहे, त्यामुळे तो वाघ नाही आहे. त्यामुळे त्यांनी जो पाहिला असेल तो बिबट्या पाहिला असेल. वाघ त्याला अजून बघायचा आहे, तर वाघ अजून वाघाचं दर्शन त्याला झालं नाही. योग्य वेळी आम्ही वाघाचं दर्शन आम्ही त्याला देऊ किंवा घडवू. त्यामुळं आमच्याशी बोलताना, आमच्या पक्षावर टीका करताना भान राखून करावं. भरतशेठ गोगावले साहेबांवर किंवा विकास शेठ गोगावले साहेबांवर बोलून त्यांची त्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे, त्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे आणि तो प्रसिद्धी मिळून त्यांच्यावर बोलून प्रसिद्धी मिळून काय त्याचा फायदा तुम्हाला काय होणार नाही.